हाय, हॅलो आणि नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. रोज रोज दुपारच्या जेवणात काय तोंडी लावण्यासाठी बनवावे हे लवकर कळत नाही. अशा वेळी एकदम चवदार आणि आरोग्यदायी चटणी खूप फायदेशीर ठरते. चला तर मग आज आपण बनवली आहे एकदम चवदार, आरोग्यदायी आणि तितकीच टेस्टी अशी लसणाची चटणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतला आहे. ही चटणी बनवताना जाड बुडाचेच भांडे घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेतले आहेत आणि एकदम स्लो गॅस करून हे शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपली चटणी आहे ना खूप खमंग होते. चला तर इथे शेंगदाण्याचा थोडा कलर चेंज झालेला आहे पहा. आता आपण यामध्ये खिसलेले खोबरे घालून घेऊया. हे खोबरेही एकदम खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनटे हे खोबरे छान खरपूस असे लाल रंग येईपर्यंत भाजून घेऊया. हे पहा, इथे आपल्या खोबऱ्याचा कलरही चेंज होऊ लागला आहे. आता यामध्ये मी भरपूर असा लसूण घेतला आहे, कारण ही लसणाची चटणी आहे आणि लसणाच्या चटणीमध्ये लसणाचे प्रमाण खूप घ्यायचं आहे, त्यामुळे चटणी खूप टेस्टी लागते. आता हा लसूणही आपण दोन मिनटं छान भाजून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व जिन्नस छान भाजले आहेत, लाल रंग आलेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा जिरे घेतले आहे आणि दोन चमचे तीळ घेतले आहेत. हेही छान भाजून घेऊया. हे तीळ आणि जिरे सर्वात शेवटच भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर हे पटकन करपतात आणि आपली चटणी कडवट अशी लागते. आता एक मिनटं हे गरम पॅनमध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान तडतड करू लागले की गॅस बंद करून हे सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त कलर आला आहे सर्व जिन्नसला. आता हे सर्व मिश्रण मी थंड करून घेते. हे पहा, इथे आपले सर्व जिन्नस छान थंड झालेले आहेत. एकदम खरपूस असे मी ही भाजून घेतले आहेत. तुम्हाला दाखवते, शेंगदाणे हाताने असे चोळले तर पटकन याची साल निघते मस्त, आणि खोबरेही एकदम कडक असे झाले आहे. आता आपण हे सर्व जिन्नस आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही हे खलबत्त्यामध्येही वाटून घेऊ शकता. आपल्याला हे जास्त बारीक वाटायचे नाही, थोडे थोडे मोठे ठेवायचे आहेत. आता निम्मे मी हे जिन्नस काढून घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्ये आता आपल्याला चिंच घालून घ्यायची आहे.
चिंच घातल्यामुळे या चटणीला खूप छान अशी चव येते. राहिलेले सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घालून घेऊया. याने कलर खूप छान येतो. आणि हे मिक्सरला चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेऊया. हे पहा, मस्त कलर आला आहे चटणीला आणि अगदी मोठी आणि एकदम बारीकही मी केली नाही, एकदम रवाळ अशी ही चटणी वाटून घेतली आहे. पहा, मस्त दिसत आहे. चला तर आता मग ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. चला तर मग तुम्हाला माझी ही चटणी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.